एक गेले एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू तर त्यानंतर सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला केला होता जनतेचा लोकांची जनभावना काय लोकांचे प्रश्न काय सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढं जायची तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना यामागं माझी होती तर राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला शिवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणवतो लोकवर्ग मला आमदार केलं अरे त्या माझ्या माणसांना माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं कारण पारनेरनगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होते त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं त्यांच्या जा भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे धनशक्ती विरुद्ध आहे ही लढाई कशी होणार हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही क्षमता जनतेचा कौल महत्त्वाचा असतो हे सर्वसामान्य लोक जर निवडणूक हातून घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमक शंभर टक्के असतो तुम्ही पाहिला असताना एका बाजूनी कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणा जात नाही इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या राजीव गांधी देशासाठी गेले या गांधी घराण्यातल्या इंदिराबाईसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना सर तुम्ही म्हटला की मी माझ्या मधल्या काळामध्ये शरद पवारांना दोघवलं नेमकं काय कशा पद्धतीने दुबवलं तुम्ही महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुतीबरोबर गेले तेवढेच दादा आम्ही दादा बरोबर होतो शेवट ही भावनासुद्धा महत्त्वाची मी जे जाहीर मांडणारा माणूस मी स्पष्ट बोलणारा आहे मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले अर्थमंत्री झाले त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन कट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती तर राज्यासाठी मग आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चाल ना आम्हाला त्याची फिकीर नव्हती पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिक टिकलं पाहिजे ही आमची भावना होती आम्ही दादांबरोबर गेलो दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे ह्या राज्याला नव्हे देशामध्ये दे महत्त्वपूर्ण निर्णय आणले आणि अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये ह्या माणसाला हे दुःख दिलं हे कुठंतरी सल होती ना राव मी मग अशी भाषणात सांगितलं तर मी देव नाही पाहिला देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवारसाहेब पाहिले पण पवारसाहेबांना ह्या वयात आपण अब्बल दुःख दिलं त्यांना काय वाटलं मला माहीत नाही पण माझं मन एक नेहमीच सांगितलं अरे आपण साहेबांना या वयात आपण दुःख दिलं त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही कालखंडात खांडात मी बोलले बोलतो त्याची ती हे त्या ठिकाणी अजित पवार यांच्याकडे आहे का अहो राष्ट्रवादीच काय राष्ट्रवादीच आहे ना, ना।, आयते आयते ना मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे माझ्या सगळ्या बॅनरवर बघा ना पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना जे आहे ते आहेत ना तुम्ही काय इकडं तिकडं काय